नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आज आपण मराठवाड्यातील स्पेशल आणि पारंपरिक अशी रेसिपी बनवणार आहोत, ते म्हणजे मऊ जाळीदार अशी ज्वारीची धिरडी. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपल्याला एका बाऊलमध्ये 2 वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. आता याच वाटीने आपण सर्व साहित्य मोजून घेणार आहोत. तर मी त्याच वाटीने अर्धी वाटी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं, म्हणजे धिरडी करपणार नाही. त्याचबरोबर मी इथं पाव वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, हरभरा डाळीचं म्हणजेच बेसन पीठ. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकायचं, चिमूटभर हळद, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरेपूड. त्यानंतर मी इथं 8 ते 10 लसूण पाकळ्या ठेचून टाकलेल्या आहेत. लसूण नक्की टाका, कारण लसूण टाकल्यामुळे धिरडीला खूप छान चव येते. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं लाल तिखटसुद्धा टाकू शकता. आता सर्व साहित्य हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत पीठ आपल्याला व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला एकदमच पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकत पीठ व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं. पीठ जास्त घट्ट भिजवायचं नाही, डोशाच्या पिठापेक्षा थोडंसं पीठ पातळ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे धिरडी अगदी व्यवस्थित अशी तयार होते. तुम्ही जर ही धिरडी आतापर्यंत बनवली नसेल तर एकदा बनवून बघा या पद्धतीने. धिरडी कधीच बिघडणार नाही, करपणार नाही किंवा तुटणारसुद्धा नाही, अगदी व्यवस्थित अशी धिरडी तयार होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला हाताने व्यवस्थित असं पीठ भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे पिठामधल्या सर्व गुठळ्या आपल्याला व्यवस्थित अशा यामध्ये फोडून घ्यायच्या आहेत. अगदी एकसारखं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. मराठवाड्यामध्ये आमरसासोबत ही धिरडी अगदी कंपल्सरी बनवतात आणि चवीला अगदी छान लागते. तर ट्राय करून बघा, नक्कीच आवडेल तुम्हाला पण. तर हे बघा, पिठाची अशी कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे, म्हणजे डोशाच्या पिठापेक्षा थोडंसं पातळ पीठ आपल्याला इथं बनवायचं आहे. आता हे जे पीठ आहे ते 5 मिनिटासाठी आपण साईडला ठेवून देऊया आणि 5 मिनिटांनंतर आपल्याला धिरडी बनवायला घ्यायची आहे. तर गॅसवरती मी एक पॅन गरम करायला ठेवलेला होता. पॅन छान कडकडीत गरम झाला की त्यावरती कांद्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. कांद्याने तेल लावायचं म्हणजे धिरडीला छान एक फ्लेवर येतो आणि चवीला धिरडं खूप छान लागतं. तर फुलपात्राच्या साहाय्याने हे पीठ आपल्याला अशा पद्धतीने यावरती टाकून घ्यायचं आहे, म्हणजे धिरडी अगदी व्यवस्थित अशी तयार होते.
पीठ टाकून गॅसचा फ्लेम मिडियम ठेवायचा आणि अर्धा मिनिट आपल्याला धिरडी छान अशी एका साईडनी भाजून घ्यायची आहे आणि अर्ध्या मिनिटानंतर धिरडी अगदी व्यवस्थित अशी पलटून घ्यायची. बघू शकता तुम्ही, रंग अगदी छान आलेला आहे धिरडीला. तर दोन्ही साईडनी धिरडी छान अशी खमंग भाजून घ्यायची. आता ही जी धिरडी आहे ती आपल्याला एका कपड्यावरती किंवा टिश्यू पेपरवरती काढून घ्यायची आहे, म्हणजे चिटकणार नाही. आणि गरम असतानाच धिरडी आपल्याला फोल्ड करायची नाही, थोडीशी गार झाल्यानंतर ती धिरडी फोल्ड करायची. आता याच पद्धतीने मी तुम्हाला दुसरी धिरडीसुद्धा बनवून दाखवते. प्रत्येक वेळेस पीठ आपल्याला छान तळापासून हलवून घ्यायचं आहे, म्हणजे धिरडी अगदी व्यवस्थित अशी तयार होते. हे बघा, अशा पद्धतीने मी तुम्हाला इथं दुसरीसुद्धा धिरडी बनवून दाखवते. खूप सोपी साधी पद्धत आहे. या पद्धतीने जर तुम्ही धिरडी बनवली तर कधीच बिघडणार नाही, अगदी व्यवस्थित अशी धिरडी तयार होते. बघा, अजिबात तव्याला चिटकत नाही. पिठाचं प्रमाण जर तुम्ही या पद्धतीने ठेवलं तर अगदी योग्य धिरडी तयार होते आणि अगदी छान अशी धिरडी तयार होते. बघू शकता तुम्ही, रंगसुद्धा अगदी सुरेख आलेला आहे. छान जाळीदार अशी आपली मऊ धिरडी तयार झाली आहे. तुम्हाला जर थोडीशी धिरडी म्हणजे कडक हवी असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ किंवा यामध्ये रवासुद्धा टाकून घेऊ शकता. तर मी इथं सर्व पिठाच्या धिरड्या करून घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, मऊ जाळीदार अशी आपली धिरडी तयार झाली आहे. घरातील वृद्ध माणसंसुद्धा सहज ही धिरडी खाऊ शकतात, एवढी मऊ अशी जाळीदार धिरडी तयार होते. आमरसासोबत सर्व करायचं, एकदम रुचकर लागते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.